नमस्कार. आज वैशाख कृष्ण द्वितीया शक एकोणीसशे छत्तीस सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. ठाणे लोकसभा मतदारसंघात शिवसेनेच्या राजन विचारे यांचा तर कल्याणमध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा विजय, भिवंडीत भारतीय जनता पक्षाच्या कपिल पाटील यांचा तर पालघरमध्ये चिंतामण वनगा विजयी आणि ठाणे जिल्ह्यावर शिवसेना भारतीय जनता पक्षाचं निर्विवाद वर्चस्व. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे लोकसभा मतदारसंघात शिवसेनेच्या राजन विचारे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या संजीव नाईक यांचा दणदणीत पराभव करत ठाणे लोकसभा मतदारसंघ पुन्हा शिवसेनेकडे खेचून आणला. ठाणे लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवायला सुरुवातीस शिवसेनेकडून फारसं कोणी इच्छुक नव्हतं, मात्र पक्ष नेतृत्वानं तिन्ही आमदारांपैकी एकाला निवडणूक लढवावी लागेल असं सांगितलं होतं. पण अखेरच्या क्षणी राजन विचारे यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडली आणि राजन विचारे यांना खासदारकीची लॉटरी लागली. राजन विचारे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या संजीव नाईक यांच्यावर अगदी प्रथमपासूनच घेतलेली आघाडी शेवटपर्यंत कायम ठेवली. राजन विचारे यांना पाच लाखाहून अधिक मतं मिळाली तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या संजीव नाईक यांना दोन लाख चौसष्ट हजाराहून अधिक मतं मिळाली. एकूणच विचारे यांनी नाईक यांचा दोन लाखांपेक्षा अधिक मतांनी दणदणीत पराभव केला आणि शिवसेनेची जागा पुन्हा खेचून आणण्यात यश मिळवलं. या निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अभिजित पानसे तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले असून त्यांना चाळीस हजार मतं मिळाली. आम आदमी पक्षाचे संजीव साने पस्तीस हजार मतं मिळवून चौथ्या क्रमांकावर फेकले गेले तर धर्मराज्य पक्षाच्या नितीन देशपांडे यांना अवघी पावणे दोन हजार मतं मिळाली.
जवळपास दहा हजाराहून अधिक मतदारांनी नकारात्मक मतदान केलं. राजन विचारे यांना एकूण मतदानाच्या छप्पन्न टक्के तर संजीव नाईक यांना जवळपास एकोणतीस टक्के मतं मिळाली. कल्याण लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेच्या डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या आनंद परांजपे यांचा पराभव करत इतिहास घडवला. शिवसेनेनं या मतदारसंघातील निवडणूक प्रतिष्ठेची केली होती. कोणत्याही परिस्थितीत आनंद परांजपे यांचा पराभव करायचा या मनस्थितीतूनच शिवसेनेनं ही निवडणूक लढवली. स्वतः एकनाथ शिंदे या मतदारसंघात ठाण मांडून होते. त्यांच्या चिरंजीवांनाच या मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली होती. शिवसेनेच्या श्रीकांत शिंदे यांना सव्वा चार लाखाहून अधिक मतं मिळाली तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या आनंद परांजपे यांना दीड लाखाहून अधिक मतं मिळाली. शिंदे यांनी परांजपे यांचा अडीच लाखाहून अधिक मतांनी दणदणीत पराभव केला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राजू पाटील यांनी या मतदारसंघात मोठी हवा निर्माण केली होती, पण राजू पाटील तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. त्यांना एक लाख पंधरा हजाराहून अधिक मतं मिळाली. एक दिलानं लढल्यामुळं शिवसेनेचा विजय झाला. आनंद परांजपे यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र केल्यामुळं कोणत्याही परिस्थितीत परांजपे यांना धडा शिकवायचा या उद्देशानं सर्व शिवसैनिक एक झाले आणि त्याचा फायदा शिवसेनेला झाला, तर दुसरीकडे गटातटाच्या राजकारणामुळं आनंद परांजपे यांना पराभवाची चव चाखावी लागली. राष्ट्रवादीमध्ये असलेले विविध गट आणि त्यांच्यामधील शहकाटशहाच्या राजकारणात आनंद परांजपे यांचा बळी गेला. या मतदारसंघात आनंद परांजपे हे एकाकी लढत असल्याचं चित्र दिसत होतं. परांजपे यांच्या मागे स्वतः जमवलेले फारसे कार्यकर्ते नसल्यामुळं परांजपे यांना नवख्या उमेदवाराकडून पराभव स्वीकारावा लागला. कल्याण लोकसभा मतदारसंघात झालेल्या एकूण मतदानाच्या तुलनेत डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना पंचावन्न टक्क्याहून अधिक मतं मिळाली, तर आनंद परांजपे यांना अवघी एकवीस टक्के मतं मिळाली. भिवंडी लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाच्या कपिल पाटील विजयी झाले असून ते एक भाग्यवान उमेदवार ठरले आहेत. निवडणुकीच्या पूर्वी कपिल पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला होता. पक्षानंही निष्ठावान कार्यकर्त्यांना डावलत कपिल पाटील यांना थेट लोकसभेची उमेदवारी दिली. कपिल पाटील यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश करण्याचा घेतलेला निर्णय त्यांना चांगलाच लाभदायक ठरला. जिल्हा परिषद अध्यक्ष पदावरून आता ते थेट खासदार झाले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस तर मध्ये राहिले असते तर मात्र त्यांना आमदार होणंही मुश्किल असतं.
पण आता ते थेट खासदार पदावर जाऊन बसले आहेत. कपिल पाटील यांना चार लाख अकरा हजार सत्तर तर काँग्रेसच्या विश्वनाथ पाटील यांना तीन लाख एक हजार सहाशे वीस मतं मिळाली. पाटील यांनी काँग्रेसच्या विश्वनाथ पाटील यांचा एक लाख नऊ हजार चारशे पन्नास मतांनी दणदणीत पराभव केला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सुरेश म्हात्रे यांनी चांगली लढत दिली, मात्र म्हात्रे तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. त्यांना त्र्याण्णव हजार सहाशे सत्तेचाळीस मतं मिळाली. भिवंडी लोकसभा मतदारसंघात झालेल्या एकूण मतदानापैकी जवळपास सत्तेचाळीस टक्के मतं कपिल पाटील यांनी मिळवली, तर विश्वनाथ पाटील यांना चौतीस टक्के मतं पडली.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत Thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. Thanevarta आता संकेतस्थळावर देखील. Thanevarta डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम Thanevarta डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत Thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
पालघर लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे चिंतामण वनगा दणदणीत मतांनी विजयी झाले आहेत. चिंतामण वनगा यांनी लोकसभेची दहाव्यांदा निवडणूक लढवली. हाही एक विक्रम आहे. चिंतामण वनगा यांना सव्वा पाच लाखाहून अधिक मतं मिळाली, तर बहुजन विकास आघाडीच्या बळीराम जाधव यांना दोन लाख नव्वद हजाराहून अधिक मतं मिळाली. वनगा यांनी दोन लाख एकोणचाळीस हजाराहून अधिक मतांनी जाधव यांचा दणदणीत पराभव केला. बळीराम जाधव हे विद्यमान खासदार होते, तर Communist Party of India Marxist गटाच्या लाडक्या खारपडे हे तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. त्यांना अठ्ठ्याहत्तर हजाराहून अधिक मतं मिळाली. चिंतामण वनगा हे आदिवासी असून आदिवासी समाजातील कायद्याचे ते पहिले पदवीधर आहेत. वनगा यांच्या रूपानं एक योग्य उमेदवार लोकसभेवर निवडून आलाय. पालघरमध्ये झालेल्या एकूण मतदानाच्या तुलनेत वनगा यांनी बावन्न टक्क्याहून अधिक मतं मिळवली, तर बळीराम जाधव यांना तीस टक्के मतं पडली.
ठाणे जिल्ह्यात शिवसेना भारतीय जनता पक्ष युतीनं निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित केले. लोकसभेच्या आज झालेल्या मतमोजणीत जिल्ह्यातील चार पैकी प्रत्येकी दोन जागा शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाला मिळाल्या आहेत. मुख्य म्हणजे विजयी झालेल्या सर्व उमेदवारांनी आपल्या प्रतिस्पर्ध्यावर दणदणीत मतांनी विजय मिळवला. गेल्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसकडे दोन तर बहुजन विकास आघाडी आणि काँग्रेसकडे प्रत्येकी एक जागा होती. या निवडणुकीत मात्र ठाणे कल्याणच्या जागा शिवसेनेनं पुन्हा आपल्याकडे खेचून घेतल्या, तर भारतीय जनता पक्षानंही भिवंडी आणि पालघरची जागा विरोधकांना धोबी पछाड देत आपल्याकडे खेचून आणली. जिल्ह्यात महायुतीला मिळालेल्या विजयाचं श्रेय हे एकट्या नरेंद्र मोदींचं असल्याचं राजकीय निरीक्षकांचं म्हणणं आहे. नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हावे यासाठी झालेल्या मतदानामुळे अनेक मतदारांनी शिवसेना भारतीय जनता पक्ष युतीच्या उमेदवारांना भरभरून मतदान केलं. जिल्ह्यामध्ये मिळालेल्या या यशामुळे शिवसेना भारतीय जनता पक्षात जल्लोषाचं वातावरण आहे. शिवसेनेच्या उमेदवारांनी मोठी आघाडी घेतल्याबरोबर फटाक्यांची आतिषबाजी सुरू झाली, तर काही ठिकाणी कार्यकर्त्यांकडून आवाज कुणाचा शिवसेनेचा अशा घोषणा दिल्या जात होत्या. भारतीय जनता पक्षानंही आपला विजय जल्लोषात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत साजरा केला. जिल्ह्यातील चार लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी अतिशय कडेकोट पोलीस बंदोबस्तात आणि किरकोळ प्रकार वगळता शांततेत पार पडली. मतमोजणी केंद्रापासून एक किलोमीटर अंतरापर्यंत कोणत्याही वाहनाला अथवा परवानगी नसलेल्या व्यक्तीला प्रवेश देण्यात आला नाही. मतमोजणी केंद्रापर्यंत जाण्यासाठी तीन ते चार ठिकाणी तपासणीतून जावं लागत होतं. मतदान केंद्रामध्ये विधानसभा निहाय मतमोजणी यंत्र नेणाऱ्या कर्मचाऱ्यांना टी शर्ट देण्यात आले होते. त्यामुळे प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील मतदान यंत्र नेणारे कर्मचारी वेगळे ओळखून येत होते. मतमोजणी केंद्रातही देशातील मतमोजणीचा कल पाहण्याची उत्सुकता दिसत होती. यासाठी मतमोजणी केंद्रातही दूरदर्शन संचाची व्यवस्था करण्यात आली होती. मतमोजणी केंद्रातील पत्रकार कक्षातही दूरदर्शन संच होता. या ठिकाणीही पत्रकारांबरोबरच इतर कर्मचाऱ्यांची मोठी गर्दी दिसत होती. प्रत्येक मतमोजणी केंद्राच्या परिसरात चारशे पोलीस तैनात करण्यात आले होते. मतमोजणी केंद्र आणि परिसर क्लोज सर्किट कॅमेऱ्याच्या टेहळणीखाली होता. अतिशय सुयोग्य खबरदारी घेण्यात आल्यामुळे कुठेही अनुचित प्रकार घडला नाही आणि मतदानाप्रमाणे मतमोजणीही शांततेत पार पडली.